मटनापेक्षाही शेवग्याच्या शेंगा महाग,तर लसणाचेही दर भिडले गगनाला. शहरातील फुले मार्केट, गांधीचमन बाजारात भाजीपाला घेण्यासाठी ग्राहकही फिरकेना. जालन्यात मटणापेक्षाही शेवग्याच्या शेंगा महाग झाल्याचं चित्र बघायला मिळते. सध्या मागच्या काही दिवसांपासून जिल्ह्यात वातावरणात बदल होताना बघायला मिळतोय. त्यानुसार सर्वच भाजीपाला हा महाग झालाय. सध्या बाजारात पाहायला गेलं तर कांदा, लसूण आणि शेवगा यांचा सर्वच भाजीपाला महाग झालाय. 1 किलो मटणासाठी ग्राहकाला 600 रुपये द्यावे लागतात, तर त्याच ठिकाणी 1 किलो शेवग्याच्या शेंगासाठी 800 रुपये द्यावे लागतात, तर लसूणही 400 रुपये प्रति किलो झालेला आहे. आज दिनांक 4 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शहरातील गांधी चमन फुले मार्केट व इतर भाजी मार्केटमध्ये भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले असल्याचंही इतर ग्राहक बाजारात फिरकेनासं झाल्याचं चित्र सध्या बाजारात बघायला मिळते.
त्याला शेवगाच म्हणते, पण सगळ्यात जास्त लोक थंडीमुळे, गरम हीटमुळे शेवगा खूप मागतेस, पण मार्केटमध्ये तो नाहीच आहे. आहे पण 800 रुपये किलो. इथं आणायला पुरत नाही, गिरेक पैसे देत नाही त्या गोष्टीचे. त्याच्यानंतर राहिलेला लसण झाला, कांदे झाले, टमाटे झाले, भेंडी झाले आणि वटाणा, गाजर यांचे भाव खूप आहे, पण जास्त करून आवक शेवगाच मागत आहे. बाकी मालाला काही एवढी आवक नाही आहे. फक्त मेन मालाचे भाव एवढेच आहे, शेवगा, लसण, कांदे आणि भेंडी.
लसणाचा भाव काय चालला सध्या?
लसण चालू आहे सध्याला 400 रुपये किलो.
आणि आज तुमच्याकडे शेवगाच्या शेंगाचा भाव काय चाललाय?
सध्याला जालन्यामध्ये 800 रुपये किलो, पण तरी मिळत नाही ते.
800 रुपये देऊन सुद्धा मिळत आणि गिराईक काय म्हणते मग?
मिळत नाही. गिरेक म्हणतोय शेवगा द्या.
पण घेतात का गिराईक?
नाही, गिरेक एवढा घेत नाही. 40 रुपये, 50 रुपये पावच्यावर शेवगा येऊ शकत नाही गिरेक.
काय नाव तुझं?
माझं नाव ऋषिकेश गणेश वानखेडे. मी चमन इथे व्यवसाय करतो भाजीपाल्याचा.
दादा, मला सांगा, तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करता?
20 वर्षापासून करतो.
20 वर्षात तुम्ही एवढे शेवगा शेंगाचे भाव कधी पाहिले का?
नाही ना, 800 रुपये किलो जागेवर चालले. आता इथं काय का?
आता आजचा काय भाव आलाय?
800 रुपये किलो चालला ना.
आजचा भाव?
हा.
बरं, मग
तर ते येईनच नाही ना, आलाच नाही तर हे थोड्याफार आणतात लोक, तर 800 रुपये किलो विकायला लागला मार्केटला. आम्ही काय भाव विकाव त्याला? गिराईक घेईन का? नाही घेत ना गिराईक.
आता मग एवढं भाव आहे, मग आता आणल्यानंतर सुद्धा तुमच्या अंगावर पडायचं.
नाही, मग ते इकले तर बरं आहे, नाही तर मग अंगावर तर पडणार सर.
त्याच्याबरोबर आता कुठल्या भाजीपाल्याचे भाव वाढले?
लसणाचा भाव वाढला. लसण चालला 3,500 रुपये, तर 100 रुपये पावशेर तर इथंच विकणं लागतो आम्हाला.
अजून कसे वाढले?
आणि एक दोडके वाढलेले, भेंडी सारच जादा वाढली. भेंडी 60 रुपये किलो जाग्यावर चालली, इथं आम्ही 20 रुपये पावशेर विकतो. आलू वाढलेले 40 रुपये किलो, शिवरात्रीपासून आलू 40 रुपये किलो चालू आहे. कांदे चालू आहे 50-60, 50-60.
तर सगळ्या भाव भाजीपाल्याचे सगळे भाव गगनाला भेट.
टमाटे. हा हा हो, फक्त मेथी पालक ते स्वस्त आहे, कोथिंबीर सस्ती आहे.
आता
आता वांगे बी वाढन 2-3 दिवसात. आता सट आहे तर वांगे बी वाढन 20 रुपये 30 रुपये चालू होऊन जाईल वांगे.
आता हे वातावरण बदलतंय, याचा काय परिणाम होतोय का धंद्यावर?
परिणाम तर झालेलाच आहे सर, मालच येईल नाही ना. माल आला तर भाव येतो.
गिऱ्हाईक काय म्हणते?
गिराईक तर बिलकुल दिसणारच नाही आता, पहिल्यासारखी नाही.
काय नाव तुमचं?
रमेश नागोजी वानखेडे.
दादा, मला सांगा, आज शेवगा शेंगाचा काय भाव आहे?
तुम्ही विचारा. शेवग्या शेंगा 800 रुपये किलो आहे.
आहे का तुमच्याकडे?
नाही, शेवगा कुठंच नाही जालन्यामध्ये.
एवढं महाग गिऱ्हाईक घेत आहे का ते?
नाही, गिऱ्हाईक कोण नाही घेत, नाही काही नाही.
अजून कुठले कुठले भाजीपाल्याचे भाव वाढले?
अजून लसणाचे भाव चालू आहे 400 रुपये किलो. अजून बाकी समजा 80, 70, 60 चालू आहे. सगळ्यात गोबी म्हणलं तर सस्ती आहे, जसं की 40 रुपये किलो, वांगे चालू आहे 60 रुपये किलो आहे. 2-3 आयटम सस्ते, काही मग सगळं महागच चालू आहे.
आता गिऱ्हाईकावर काय परिणाम झाला?
नाही, गिऱ्हाईक जास्त येतच नाही फिलहाल. कसं गिऱ्हाईक जास्त कडधान्यच चालू आहे फिलहाल.
आता थंडीचे दिवस आहेत आणि लोकांना शेवगा खायचा.
नाही, शेवगा आहेच नाही कुठं बी धुंडला तर नाही आहे शेवगा.
रेट काय आहे?
शेवग्याचा 800 रुपये किलो चालू आहे, पण जास्त तर नाहीच आहे तो असे.
काय नाव तुमचं?
संगपाल भैयासाहेब रत्न पारखी.
आज शेवगा 100 रुपये पावशेर आहे, मार्केटला मिळत नाही. आणि लसणाचे, कांदा, साऱ्या माळाचे भाव वाढले सध्या.
त्याच्याबरोबर अजून कशा कशाचे भाव वाढले? मग ते 400 ते 800 रुपये भाव चाललाय, आता गिऱ्हाईक घेतय का तेवढं?
नाही घेत गिराईक, कमीच भावात मागते, 10 आणि 15च मागते. तिथं मार्केटला सगळे माल 80 रुपये, 70 रुपये किलो जाग्यावर आहे. माल तिथून भेटत नाही, पण इथं गिराईक खूप स्वस्त मागते.
तुमच्या व्यवसायाचा परिणाम झालाय का त्याचा?
हा, खूप परिणाम झाला. पैसे होत नाही, काहीच नाही.
काय नाव तुमचं?
संगीता दंबडे.